नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक 2024 दुसरा टप्पा आज या लेक्चर सिरीजचा भाग 2 बघणार आहोत. भाग 1 मध्ये आपण 4 लोकसभा मतदारसंघ बघितले होते. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्यासाठी 26 एप्रिलला मतदान होणार आहे. त्यात 8 लोकसभा मतदारसंघ येतात. भाग 1 मध्ये आपण 4 लोकसभा मतदारसंघ बघितले होते आणि भाग 2 मध्ये उर्वरित 4 लोकसभा मतदारसंघ आज आपण बघणार आहोत. यामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला आणि वर्धा या 4 लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. त्यापैकी पहिला बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं आहे ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला होता. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेकडून, महायुतीकडून प्रतापराव जाधव यांना संधी दिलेली आहे, तर ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर हे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंतराव मगर आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर शेतकरी संघटना यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून एकूण 42 उमेदवारी अर्ज भरण्यात आले होते. त्यानंतर काही रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर 21 उमेदवार हे सध्या आता निवडणूक रिंगणात आहेत. पुढील लोकसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघ. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या अमरावती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार नवनीत राणा या विजयी झाल्या होत्या. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुरस्कृत केलं होतं आणि आघाडीचा पाठिंबा त्यांना असल्याकारणाने त्या या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. त्यांनी आनंदराव अडसूळ शिवसेनेचे उमेदवार यांचा पराभव केला होता.
आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या अमरावती लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा नवनीत राणा यांना संधी मिळाली आहे. महायुतीच्या उमेदवार त्या नवनीत राणा आहेत आणि भाजपने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तसेच प्रहार पक्षाकडून दिनेश बूब यांना निवडणूक रिंगणात उतरवलं आहे आणि रिपब्लिकन सेनेकडून आनंदराज आंबेडकर आहेत, प्रकाश आंबेडकर यांचे बंधू, आणि वंचित बहुजन आघाडींनी आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिलेला आहे. एकूण या अमरावती लोकसभा मतदारसंघातून 73 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सध्या 37 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहे. परंतु प्रमुख लढत या 4 उमेदवारामध्ये अमरावतीची निवडणूक ही चौरंगी होण्याची शक्यता आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे विजयी झाले होते. त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचा पराभव केला होता. तर काँग्रेसचे उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि म्हणून मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून प्रमुख लढत या 3 उमेदवारामध्ये झालेली आपण बघितलं. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत या अकोला लोकसभा मतदारसंघातून अनुप धोत्रे, संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपने संधी दिलेली आहे. महायुतीचे ते उमेदवार आहेत. भाजपकडून ते निवडणूक लढवत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात आहेत. तर काँग्रेसचे अभय पाटील हे देखील या अकोला लोकसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात आहेत. तर इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आता पुढील लोकसभा मतदारसंघ वर्धा. या वर्धा लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत रामदास तडस भाजपचे उमेदवार हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या चारुलता टोकस यांचा पराभव केला होता.
आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपने रामदास तडस यांना संधी दिलेली आहे. महायुतीचे ते उमेदवार आहेत. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे हे निवडणूक रिंगणात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून राजेंद्र साळुंके हे या निवडणूक रिंगणात आहेत. वर्धा या लोकसभा मतदारसंघातून, या वर्धा लोकसभा मतदारसंघातून एकूण 38 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर विड्रॉ आणि अपात्र झाले, रिजेक्ट झाल्यानंतर सध्या 24 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. तर या लोकसभा मतदारसंघातून तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महायुती, महाआघाडी आणि वंचित बहुजन आघाडी. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.